Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
सह्याद्रीची वाघीण एस के टी शून्य दोन वाघवंशाची अधिष्ठात्री बनलेली रणरागिणी, तीन वेळा पिल्लांना जन्म, लेकीही सह्याद्रीच्या दऱ्यात प्रजननक्षम. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या खोल, गूढ आणि निसर्गसंपन्न जंगलामध्ये गेल्या दशकभरापासून एक वाघीण राज्य करत आहे. एस के टी शून्य दोन ही वाघीण फक्त एक वन्य प्राणी नाही, तर ती संपूर्ण सह्याद्रीतील वाघवंशाच्या वाढीचा केंद्रबिंदू ठरली आहे. तिच्या जीवन प्रवासामुळे सह्याद्रीतील वाघांची संख्या आणि वंश टिकून राहण्यात मोठा हातभार लागलेला आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा या काळात एस के टी शून्य दोनने तीन वेळा पिल्लांना जन्म दिला. तिच्या पिल्लांपैकी काही आता प्रौढ होऊन सह्याद्रीच्या परिसरातच प्रजननक्षम बनल्या आहेत. विशेष म्हणजे तिच्या एका लेकीचा वावर गोव्यातील म्हादई अभयारण्यात, तर दुसरी लेक आता तीन पिल्लांसह सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात प्रजनन करताना आढळून आलेली आहे. वनसंवर्धनाच्या अभ्यासाला दिशा एस के टी शून्य दोन या वाघिणीचा अधिवास आणि वर्तनाचा अभ्यास वाईल्ड लाईफ कॉन्झर्वेशन ट्रस्टचे वन्यजीव संशोधक गिरीश पंजाबी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दोन हजार चौदा पासून सुरू केला आहे. कॅमेरा ट्रॅपिंगच्या माध्यमातून तिची ओळख पटली आणि सह्याद्री कोकण टायगर शून्य दोन अशा संज्ञेवरून तिला एस के टी शून्य दोन हे नाव देण्यात आलं. ही वाघीण सह्याद्री कोकण व्याघ्र भ्रमण मार्गाचा टायगर कॉरिडॉर एक महत्त्वाचा भाग ठरली आहे. हा कॉरिडॉर महाराष्ट्रातील सह्याद्री व्याघ्र प्रकल्पापासून सुरू होऊन कर्नाटकातील काली व्याघ्र प्रकल्पापर्यंत विस्तारलेला आहे. या मार्गावर सध्या सुमारे बत्तीस वाघांचा वावर असून केवळ सह्याद्री परिसरात अकरा ते बारा वाघ असल्याचं निरीक्षणातून स्पष्ट झालं आहे. एस के टी शून्य दोनच्या वंशवृद्धीचा प्रवास एक झपाटलेला कालपट. वर्ष घडलेली घटना. दोन हजार चौदा एस के टी शून्य दोनचे पहिले छायाचित्र मिळाले. तिच्या परिसरात दुसरी मादी एस के टी शून्य तीन ही दिसून आली. दोन हजार पंधरा एस के टी शून्य दोन गवा शिकारीनंतर तीन पिल्लांसह पहिल्यांदा दिसले. दोन हजार सतरा पुन्हा तीन पिल्ले तिच्यासोबत दिसली. त्यातील एक मादी एस के टी शून्य सात हे दोन हजार एकवीसमध्ये गोव्याच्या म्हादई अभयारण्यात सापडली. दोन हजार चोवीस तिची दुसरी लेक एस के टी शून्य चार ही तीन पिल्लांसोबत सह्याद्री परिसरात प्रजनन करताना आढळली. वनसंवर्धनाचा एक प्रेरणादायी अध्याय. भारतासारख्या देशात जिथं वाघांचं अस्तित्व संकटात आहे, अशा काळात एस के टी शून्य दोनचा प्रवास वनसंवर्धनासाठी एक प्रेरणादायी उदाहरण ठरत आहे. तिच्या योगदानामुळे संपूर्ण सह्याद्रीतील व्याघ्र वर्गाच्या अस्तित्वाला नवी दिशा मिळाली आहे. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.